नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचे स्वागत माझ्या कॉमन मॅन या यूट्यूब चॅनलवर. प्रभू श्री रामचंद्रांची प्रतिष्ठापना किंवा प्राणप्रतिष्ठा सोहळा आता जवळजवळ येतोय. तसं तुम्हाला पुराणात देखील माहिती आहे की कुठलाही यज्ञ असेल, कुठलंही धर्मकार्य असेल, त्या त्यावेळी दैत्य हे त्यात विघ्न आणत होते आणि दैत्य ते कार्य तडीस जाऊ नये म्हणून वेगवेगळ्या प्रकारचे विघ्न आणून ते कार्य खंडित करण्याचा प्रयत्न करत होते. आणि तसं घडताना दिसतंय, कारण प्रत्यक्ष प्रभू श्री रामचंद्र हे आता Ayodhya त त्यांच्या हक्काच्या जागी विराजमान होत आहेत आणि त्यानिमित्ताने राजकारण्यांना स्पर्धा लागली राजकारण्यांची. Ram कोणाचा होता, Ram कसा होता, Ram होता की नव्हता, इथूनच आधी Ram मंदिराला विरोध करूनही झालाय भरपूर. त्यानंतर RamMandir मंजूर झाल्यानंतर Ram मंदिराची गरज काय, त्याऐवजी हॉस्पिटल बांधता आलं असतं, गरिबांना ते पैसे देता आले असते, एवढा करोडो रुपये खर्च का करता आहात, आपल्या देशात कमी समस्या आहेत काय, RamMandir तर प्रत्येक शहरात आहे, ही देखील बोंब ठोकून झाली. राजकारण दुसरं काही नाही. म्हणजे ज्या देशामध्ये बहुसंख्य हिंदू राहतात त्यांचे दैवत, त्याचं एक मंदिर बांधायचं आहे जे हक्काचं आहे, तिथे पूर्वी होतं ते पाडून तिथे मस्जिद बांधली गेली आणि पुन्हा ते मंदिर जर न्यायालयाच्या निर्णयानुसार बांधलं जातंय तर पुरोगाम्यांची, कम्युनिस्टांची आणि नास्तिकांची खटियाखडी का व्हावी? हो, खटियाखडी, किंवा मी सभ्य भाषेत शब्द वापरलाय खटियाखडी, त्यांना बर्नॉलची गरज का पडावी असे म्हणता येईल. तर आता नुकतीच कालचीच घटना आहे, बहुजनांचा अपमान झालेला आहे. हो, खूप मोठा अपमान केला आहे बहुजनांचा. बहुजन म्हणजे विशिष्ट जाती धर्माचे लोक नाहीत, ही व्याख्या राजकारण्यांनी आणली. बहुजन म्हणजे सर्वसामान्य लोक, सर्वसामान्य लोक जे संघर्ष करतात, जे जीवन जगण्याकरता काहीतरी कामधंदा करतात, जे एकमेकाशी स्नेहाने बांधलेले असतात, जे जातीयवाद करत नाहीत, जे एकत्र मिळून मिसळून वस्त्यांमध्ये, चाळीमध्ये राहत असतात, सोसायटींमध्ये राहत असतात, जे सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्माला आलेले नाहीत, ते सगळे बहुजन. राजकारण्यांनी जरी ही व्याख्या बदलली असली, त्यांनी बहुजन म्हणजे ब्राह्मण सोडून सर्व, हे काशीरामांपासून सुरुवात झाली आहे उत्तर प्रदेशमध्ये. त्यांनी बहुजन समाज पार्टी स्थापन केली तेव्हा ठाकूर ब्राह्मण बनिया चोर बाकी सब DS4 ही घोषणा दिलेली तुम्हाला आठवत असेल. म्हणजे काय, तर जे सवर्ण होते ते सवर्ण, ठाकूर ब्राह्मण बनिया चोर, ते बहुजन नाहीत आणि बाकी सगळे बहुजन. पुढे व्याख्या अजून अजून याच्यात भर टाकत गेले लोक, मूलनिवासी आले त्याच्यामध्ये, मग इतर लोक आले आणि पुरोगामी लोकांनी ही व्याख्या आता फक्त ब्राह्मण वेगळा आणि बहुजन वेगळे, जो ब्राह्मण नाही तो बहुजन, अशी सरळ सरळ व्याख्या केली आहे ना हास्यास्पद. तर या सर्वसामान्य लोकांचा किंवा राजकारण्यांच्या दृष्टीने जे बहुजन असतील त्यांचा काल फार मोठा अपमान झाला आहे. होय, JitendraAavhad नेहमीची सवय आहे, अनेक लोक त्यांना श्वानाची उपमा देतात. होऊ शकतं उपमा द्यायला काय, उपमा कोणी कोणाला कसे देतात. महाराष्ट्रात ही दोन व्यक्तिमत्व आहेतच, SanjayRaut आणि JitendraAavhad. काहीतरी असंबद्ध बडबड करणे, काहीही काहीही बोलणे. असंबद्ध याचा अर्थ काय की जिभेला हाड नसणे म्हणतात ना आपण, तसं. काल JitendraAavhad यांनी आता RamMandir होतच आहे म्हटल्यानंतर Ram कसा आमचा आहे किंवा बहुजनांचा आहे हे दाखवण्याचा प्रयत्न केला आणि त्याकरता त्यांनी सांगितलं की Ram आमचा आहे, Ram बहुजनांचा आहे, कारण तो शिकार करून खात होता. बघा, प्रभू श्री रामचंद्र हे शिकार करून खात होते, हरणाचं मांस खात होते आणि म्हणून ते आमचे. अरे अरे आव्हाड साहेब, तुमच्या अकलेची कीव करावीशी वाटते. प्रभू रामचंद्र यांना आहारावरून ओळखलं जात नाही, त्यांच्या कर्तृत्वावरून, त्यांच्या पराक्रमावरून ओळखलं जातं. त्यांनी जे रामराज्य केलं, त्यांनी जो गोरगरिबांना न्याय दिला, त्यांच्या राज्यात जनतेची काळजी घेतली. त्याचप्रमाणे तुम्हाला एक दोहा माहिती असेल, रघुकुल रीत सदा चली आए, प्राण जाय पर वचन न जाय. म्हणजे एक वचनी एक बाणी, आपल्या पित्याचा आज्ञेचा आदर करणारा, सगळ्या प्रजेवर प्रेम करणारा असा प्रभू श्रीराम. भगवान विष्णूंनी रामावतार घेतला, म्हणजे मानव रूपात भगवान विष्णूंनी जन्म घेतला, तो प्रभू श्री रामचंद्राचा अवतार क्षत्रिय कुळात जन्म घेतला होता आणि त्यामुळं स्वाभाविक आहे क्षत्रिय कुळात मांसाहार होत असेल, होतोय आणि शिकारही केली जात असेल, पण म्हणूनच केवळ ते मांसाहार करतात म्हणून आमचे लाडके आहेत किंवा म्हणून ते आमचे आहेत का? तर ब्राह्मण मांसाहार नका करू सांगतात. आहाराचा काय संबंध आहे इथं? प्रभू श्री रामचंद्र हे त्यांच्या पराक्रमामुळे मानले जातात, त्यांच्या आहारामुळे नाही. आणि तसंही आता आहाराला मग विशेष महत्त्व उरलेलं नाहीये. सगळेच लोक सगळ्याच प्रकारचे आहार करतात. बहुजनांमध्ये देखील अनेक शाकाहारी असलेले मला माहिती आहेत, पूर्ण शाकाहारी आहेत, शुद्ध शाकाहारी आहेत. वेगळ्या पंथाचे लोक असतील ते शुद्ध शाकाहारी आहेत. आणि ब्राह्मणात देखील मला माहिती आहेत की मांसाहार करणारे लोक आहेत, काही शाकाहारी आहेत, काही मांसाहारी आहेत, काही मिश्राहारी आहेत. Ram फक्त मांसाहारी नव्हते, मिश्राहारी असू शकतील. तसं खरं तर वाल्मिकी रामायणात कुठेही उल्लेख नाही प्रभू रामचंद्रांनी शिकार केल्याचा. हां, कुठेही उल्लेख नाही. हा, त्यांनी मारीच या हरिणाचा वध केला होता, तो दैत्य होता आणि म्हणून त्याचा वध केला होता, पण त्याचं मांस खाल्लं होतं असं कुठे उल्लेख नाहीये. पण हा मुद्दाच नाहीये.
प्रभू श्री रामचंद्र मांसाहार करत होते की नाही हा मुद्दाच नाही आहे. मुद्दा आहे तो JitendraAavhad यांच्या बुद्धीचा. त्यांना प्रभू श्री रामचंद्रांचा पराक्रम दिसला नाही. त्यांनी दुष्टांचं निर्दालन केलं, त्यांनी ऋषीमुनींना संरक्षण दिलं, त्यांनी प्रजेची आपल्या अपत्यासारखी काळजी घेतली. हे सगळं दिसलं नाही. म्हणजे प्रभू रामचंद्र हे आमचे दैवत आहेत का, तर ते फक्त मांसाहार करतात म्हणून. म्हणून जित्याच्या बुद्धीची की वाटते आणि हा बहुजनांचा अपमान आहे. बहुजन रामाला मांसाहार करतात म्हणून नाही मानत. बहुजन रामाला आपला देव म्हणून, प्रजेची काळजी घेणारा देव म्हणून, पराक्रमी देव म्हणून, दैत्यांचं निर्दालन करणारा देव म्हणून, एक वचनी एक बाणी म्हणून प्रभू श्री रामचंद्राला पूजतात. तर आता हा प्राणप्रतिष्ठा सोहळा जवळजवळ येतोय, तसं यांची बुद्धी अजून बहकणार आहे. म्हणजे RamMandir जे होऊ द्यायचं नव्हतं या लोकांना, ते झालंच आहे. तिथे प्रभू श्री रामचंद्राची प्रतिष्ठापना देखील होणार आहे, प्राणप्रतिष्ठा होणार आहे आणि आता इलाज नाही आहे. तेव्हा असे काहीतरी विधानं करायचे आणि जातीवाद भडकवायचा. म्हणजे आव्हाडांनी सिद्ध केलं की ते कोणाचे शिष्य आहेत. SharadPawar यांच्यावर राज ठाकरे यांनी काय टिप्पणी केली होती तुम्हाला माहिती आहे की जातीवाद महाराष्ट्रात कोणी आणला आणि त्याला जबाबदार कोण आहेत. आणि शरद पवारांचे शिष्य आहेत JitendraAavhad. SharadPawar समोर बसले होते त्या राष्ट्रवादीच्या मेळाव्यामध्ये, आणि राष्ट्रवादी नाही, सॉरी, SharadPawar गटाच्या मेळाव्यामध्ये, आणि तेथेच हे सगळं चाललं होतं. आव्हाडांचे अकलेचे तारे तोडणं चाललं होतं. बघू, प्रभू श्री रामचंद्र तुम्हाला सुबुद्धी देवो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूयात नवीन व्हिडिओ कॉमन मॅनसह. धन्यवाद.